चला आज मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ती आहे चिकन दालचा. तर बघूया आपण रेसिपीसाठी काय काय घेतलेलं आहे. तर बघा, इथे मी मेथीची भाजी घेतलेली आहे. हा आंबट चुखा आहे, ही पण भाजी घेतलेली आहे आंबट चुख्याची. इथे थोड्या थोड्या भाज्या घेऊन अशा चिरून घेतलेल्या आहेत, मेथी आणि आंबट चुखा. इतक्या अशा भाज्या घेतलेल्या आहेत. भाज्या जास्त घ्यायच्या नाही, एवढ्याच प्रमाणात आपण ही भाजी घेतलेली आहे. इथे अर्धा ग्लास तुरीची डाळ आणि तेवढ्याच मापात मसूरची लाल डाळ घेतलेली आहे. त्यानंतर इथे चिंच भिजत ठेवलेली आहे. आता आपल्याला कुकरमध्ये डाळ शिजून घ्यायची आहे, भाजी आणि डाळ. त्यासाठी डाळ पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे, भाज्या पण धुवून घेतलेल्या आहेत. एकत्र आपल्याला त्या शिजून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये आता हळद टाकून द्यायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून दिल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेलाची धार टाकून द्यायची आहे. बघा, इथे आपण तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर भाज्या पण त्यामध्येच टाकून द्यायच्या आहेत. या प्रकारे आपण सर्व हे साहित्य टाकून दिल्यानंतर कुकरला शिट्ट्या देऊन टाकायच्या आहेत 3 ते 4, म्हणजे चांगली डाळ शिजेल. इथे कुकर लावून दिलेला आहे. आता इकडे मी लसूण आलं याची पेस्ट करून घेणार आहे. इथे 8-10 हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत. त्याचं वाटण आपल्याला वेगळं करायचं आहे, आल्या लसणाचं वेगळं करायचं आहे. 4 टोमॅटो घेतलेले आहेत. बघा, आता इथे चिकन घेतलेले आहे. चिकन आहे 1.5 किलो. त्यासाठी आता आपण स्वच्छ करून घेणार आहोत. इथे चिकन मी स्वच्छ करून घेतलेलं आहे, धुवून घेतलेलं आहे. आता ह्या चिकनमध्ये ना इथे अर्धा कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेणार आहे. बघा, आता इथे चिकनमध्ये अर्धा कांदा कापून टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकून दिलेलं आहे. त्यामध्येच आलं लसणाची पेस्टही टाकून दिलेली आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि म्हणजे त्याला ते चोळून घ्यायचं आहे, चांगले चोळून घ्यायचं आहे त्याला हे आलं लसणाची पेस्ट, हळद, कांदा अशा प्रकारे आपण हे चोळून घेतलेलं आहे मसाले याला. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून द्यायचं आहे, थोडं एकदम. कढई आता आपण गॅसवरती ठेवलेली आहे, त्यावरती आता मी झाकण पण ठेवून देत आहे. आपल्याला ते शिजू द्यायचं आहे थोड्या वेळासाठी, म्हणजे आपण वाफून घेतो त्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. गरम मसाल्यांची पावडर करायची आहे आपल्याला. एवढे मसाले घेतलेले आहेत, आपल्याला थोडाच मसाला टाकायचा आहे, पण बाकी नंतर कधी कोणत्याही भाजीला काम येईल म्हणून आपण इथे मसाले घेतले, त्याची पावडर बनवायची. हा लक्कीचा दालचा मसाला आहे, लक्की कंपनीचा.
इथे मी भोपळा पण घेतलेला आहे. इथे भोपळ्याची साल काढून घेतलेली आहे. कांदे पण सोलून ठेवलेले आहेत. 3 कांदे घेतलेले आहेत, टोमॅटो आहे. आता आपल्याला हे सर्व कापून घ्यायचे आहे. इथे मी तुम्हाला भाताची रेसिपी दाखवली नव्हती, दालचा भाजी आपण बोलतो. तर आता इथे हा भात घालून घेतलेला आहे, पण त्याचं जे पाणी आहे ते आपण अशा पद्धतीने काढून घेतलेलं आहे, कारण आपल्याला दालच्यासाठी हे पाणी लागणार आहे. ते आपल्याला जेव्हा आपण हा भात बनवतो ना तेव्हा पाणी आपल्याला जास्त घ्यायचं असतं, भात असा मोकळा बनवावा लागतो यासाठी. इथे आपण आता हे भाताचं पाणी काढून घेतलेलं आहे. गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आता जे कांदे आपण सोलून ठेवलेले आहे ना ते अशा पद्धतीने कापून घ्यायचे आहे. तुम्ही बारीक कापू शकता किंवा उभेही चिरू शकता. आता त्यामध्ये तेल टाकून दिलेलं आहे. कांदा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. इथे कांदा फ्राय होतोय तोपर्यंत आपण इकडे खोबरं किसलेलं आहे ते जरा बारीक करून घेऊया मिक्सरमधनं. आता हे खोबरं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण खोबरं पण बारीक करून घेतलेलं आहे. खोबरं बारीक करून झालं आहे. त्यानंतर आपल्याला जो हा गरम मसाला आहे ना, हा सुका, हा पण याची पावडर करून घ्यायची आहे आपल्याला. कांदा पण आपला आता छान असा फ्राय झालेला आहे. आपण चिकन बघूया. चिकन देखील छान असं वाफलेलं आहे. कांदा फ्राय होतोय तोपर्यंत आपण टोमॅटोचे काप करून घ्यायचे आहेत. इथे बघा, डाळ पण शिजून झालेली आहे. तर आपण बघू शकता अशा पद्धतीने आपण डाळ शिजून घेतलेली आहे. इथे कोथिंबीर बारीक चिरून घेत आहे. कांदा छान असा फ्राय झालेला आहे. त्यामध्ये त्याचा आले लसणाची पेस्ट टाकून देत आहे. आले लसूण पेस्ट पण चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. त्यामध्ये इथे आलं लसूण पेस्ट टाकून दिलेली आहे. ती चांगली फ्राय होईपर्यंत आपण इकडे थोडासा पुदिना घेतलेला आहे स्वच्छ करून, तो पण आपण असाच बारीक चिरून घेणार आहोत. कोथिंबीर कापून झालेली आहे. आता पुदिना चिरत आहे. आलं लसणाची पेस्ट छान फ्राय झालेली आहे. त्यामध्येच आता आपण जी हिरवी मिरची होती ना तिचं वाटण केलेलं आहे, ती पण टाकून दिलेली आहे. त्यामध्ये ती छानपैकी अशी फ्राय करून घ्यायची आहे. हिरव्या मिरचीचं वाटण पण छान फ्राय झालेलं आहे. त्यामध्ये आपण जे टोमॅटो चिरून घेतलेले आहे ते पण त्यामध्ये टाकून द्यायचे आहे. टोमॅटो देखील चांगले त्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. टोमॅटो फ्राय होतोय तोपर्यंत आपण इकडे काही मसाले काढून घेऊया. त्यामध्ये आपण हळद घेतलेली आहे, जास्त प्रमाणात मसाले घेतलेले आहे. हा जो पावडर बनवलेली होती गरम मसाल्याची ती घेतलेली आहे, धना पावडर घेतलेली आहे, जिरा पावडर घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेलं आहे. इथे टोमॅटो पण खूप छान असा फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आपण हे सर्व मसाले आता टाकून दिलेले आहेत.
मसाले टाकून घेतलेले आहे. आता आपण ते पण चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. मसाले फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये जे आपण भाताचं पाणी काढलेलं आहे ना, ते पाणी त्यात टाकून द्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पहिल्यांदा थोडंच पाणी टाकायचं आहे. मसाला फ्राय होतोय. इथे मी मटन मसाला घेतलेला आहे हा, आणि इथे हा दालचा मसाला आहे. तर बघा, आता हे पण मसाले आपल्याला ह्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. आपण मसाले टाकून दिलेले आहेत, चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर जे खोबरं आपण वाटण केलेलं आहे ना, सुकं खोबरं, ती पण पावडर टाकून द्यायची आहे त्यामध्ये. आणि हे सर्व आता चांगलं एकदा परत फ्राय करून घ्यायचं आहे, कारण की कच्चं खोबरं आहे ते पण चांगलं भाजलं गेलं पाहिजे. अशा प्रकारे ते फ्राय करून घ्यायचं आहे. खोबरं फ्राय होतं आहे, त्यामध्येच आता कोथिंबीर पुदिना बारीक चिरून घेतलेला आहे, तोही टाकून दिलेला आहे, तोही मिक्स करून घ्यायचा आहे. त्यात सर्व आता हे मिक्स करून झालं की चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यामध्येच आपल्याला थोडंसं मीठ पण टाकायचं आहे. सर्व मसाले परतून झालेले आहे. त्यामध्येच आता आपण जे चिकन आहे ना ते आता त्यात टाकून देणार आहोत. चिकन चांगलं मसाल्यामध्ये आता मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचं जे खाली थोडंसं जे सूप राहिलेलं होतं ते पण त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सूप टाकून दिलेलं आहे. इथं हे मसाल्यामध्ये चिकन चांगलं फ्राय होतं आहे तोपर्यंत आपण जो भोपळा आहे ना तो कापून आणि त्याच्या जे मधलं म्हणजे <clears throat> जो बियांचा जो भाग असतो ना, असा नरम असतो बघा तो कापसासारखा, तो सर्व आपण काढून घेणार आहोत. भोपळा कापून घेतलेला आहे आणि आता सर्व कापून घेऊन त्याच्यामधला आपण तो भाग काढून घेणार आहोत. हे बघा, असा जो मधील भाग असतो ना तो कापून घ्यायचा आहे. परत मी दाखवते तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हा मधला भाग कापून घ्यायचा आहे. तर इथे आता आपण कापून घेतलेला आहे, भोपळ्याचे काप करून घेतले, मधला हे भाग काढून घेतलेला आहे. बघा, अशा पद्धतीने मी काढून घेतलेला आहे. आपल्याला एवढेच काप करायचे आहे त्याचे. भोपळ्याची वरची साल देखील काढलेली आहे. आता इथे चिकन एकदम छान असं फ्राय मसाल्यामध्ये झालेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला जी आपण डाळ शिजवून घेतलेली आहे ना, भाजी आणि डाळ, ती आता त्यात टाकून द्यायची आहे. डाळ पण आपण यामध्ये टाकून दिलेली आहे. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि डाळीमध्ये पाणी टाकून ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आपल्याला किती करायचे आहे यावर आहे, तुम्हाला जितकी बनवायची तुम्ही तितकं बनवू शकता दालचा.
कुकरमध्ये पाणी टाकून आपण त्यामध्ये ते डाळीचं पाणी टाकून दिलेलं आहे. आता आपण जे थोडं भाताचं पाणी काढलेलं होतं ना, ते थोडंसं आपण त्या मसाल्यात टाकलेलं होतं आणि बाकीचं आता ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. हे बघा, आता इथे मी ते पाणी पण टाकून देत आहे. पाण्यामुळे जरा चांगली चव अजून येते त्यामध्ये. पुन्हा त्याच्यामध्ये गरम पाणी करून टाकत आहे. हे बघा, आता ह्याला उकळी येते तोपर्यंत आपण इकडे काय करणार आहोत, जो भोपळा आहे ना तो आता कुकरमध्ये आपण शिजायला टाकून देणार आहोत. टाकून दिलेलं आहे त्यामध्ये. आणि आता आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे भोपळ्याला पण ती चव लागेल, चांगली चव येते भोपळ्याला मीठ टाकल्यानंतर. झाकण बंद करून मी गॅसवरती ठेवते. 2-3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे आपल्याला. त्याला चांगली उकळी आलेली आहे, पण त्यामध्ये आपल्याला चिंच जी चिंच भिजवलेली ती टाकून दिलेली आहे आधी, त्याचा व्हिडिओ करायचा राहिला आहे, पण जे पाणी आहे ते मी आता टाकलेलं आहे त्याचं. कुकर थंड झालेला आहे. तर आता भोपळा बघूया. भोपळा पण असा छान शिजलेला आहे. आता तो आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. आता भोपळा टाकून देत आहोत त्याच्यात. आता याला नंतर 15 ते 20 मिनटं चांगलं उकळू द्यायचं आहे. इथे छान असं उकळलेलं आहे. आता चिकन पण शिजलेलं आहे, भोपळा तर शिजलेलाच होता. तर बघा, मी तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने दालचा हा तयार झालेला आहे. आता हा दालचा तुम्ही ब्रोनबरोबर खाऊ शकता, कारण तो ब्रोनबरोबरच छान वाटतो. इथे बघा, मी अशी ताट तयार केलेली आहे. त्याच्याबरोबर भात देखील याच पद्धतीने केला पाहिजे. मी त्याची रेसिपी तुम्हाला दाखवली नाही, पण अशा पद्धतीने त्याच्यात मसाले टाकून हा भात केला पाहिजे. तर बघा, अशा पद्धतीने आपण ही रेसिपी बनवलेली आहे आणि अशी ताट मी तयार केलेली आहे. कशी वाटते तुम्हाला माझी ही रेसिपी मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय बाय.